श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या मराठी चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राधाकृष्ण मुखाने नाव घेतल्याबरोबर मनाला शांत प्रसन्न वाटते. प्रेमाचे प्रतीक आहे राधाकृष्ण. प्रेम करावे तर राधाकृष्णासारखेच. आज आपण जाणून घेणार आहोत राधाकृष्णाची तसबीर, प्रतिमा, फोटो घरात कुठे कोणत्या दिशेला लावावा, लावल्याने काय चमत्कारिक फायदे होतात. तर राधाकृष्णाचा फोटो, तसबीर, पेंटिंग तुम्ही बेडरूम किंवा हॉलमध्येही लावू शकतात. बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो लावल्याने पती पत्नीतील वादविवाद, कटकटी, भांडणे संपून दोघांमध्ये प्रेम वाढते. बेडरूममध्ये अशा ठिकाणी राधाकृष्णाचा फोटो लावावा, क्षणोक्षणी फोटोचे तुम्हाला दर्शन होईल. काळजी घेऊन पूर्व पश्चिम किंवा पश्चिम पूर्व फोटो लावावा. काही वेळा कोणी तुम्हाला गिफ्ट म्हणून राधाकृष्णाची तसबीर, पेंटिंग, फोटो दिला तर तुम्ही तो फोटो, पेंटिंग हॉलमध्येही लावू शकतात. मध्यमवर्गीय लोकांचे काही वेळा हॉल आणि किचन छोटेसे घर असतेच, त्यांच्यासाठी हॉलच बेडरूम आणि बेडरूमच हॉल असते. मग अशा वेळेस राधाकृष्णाचा फोटो हॉलमध्येही लावलेला चालतो. फोटो फक्त राधाकृष्णाचा असावा, गोपिका नको त्या फोटोत. राधाकृष्ण एकमेकांना प्रेमाने बघत आहे किंवा कृष्ण बासरी वाजवत असताना राधाकृष्णाला प्रेमाने बघत आहे, झुल्यावर दो प्रेमाने राधाकृष्ण एकमेकांना बघत आहे, असे राधाकृष्णाचे फोटो, पेंटिंग तुम्ही हॉलमध्येही लावू शकतात. पूर्व पश्चिम, पश्चिम पूर्व लावावी. तुम्ही जर बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो लावला तर समोर तुमच्या पती पत्नीचाही प्रेमळ फोटो लावावा. असे केल्याने नेहमी पती पत्नीतील प्रेम वाढतच राहते. राधाकृष्णाचा फोटो लावला की त्या फोटोला टच होईल असे दोन मोर मोरपीसही लावले तर अतिशय शुभ ठरते. असे केल्याने तुमच्या किंवा तुमच्या पती पत्नीच्या कुंडलीतील ग्रहदोष कायमचा दूर होतो. घरात सुख शांतता लाभते. माता लक्ष्मीचा वास कायम घरात राहतो. तुम्ही जर हॉलमध्येही राधाकृष्णाचा फोटो लावलेला आहे त्या फोटोला सुद्धा दोन जोडीने मोरपीस लावून द्या. नुसते फोटोवर दोन मोरपीस ठेवून दिले तरी घरातील संपूर्ण वास्तुदोष निघून जातो. हॉल किंवा बेडरूम पूर्व पश्चिम तुम्ही राधाकृष्णाचा फोटो, पेंटिंग, तसबीर लावू शकता. घरात पूजा अर्चा झाल्यावर सुगंधित अगरबत्ती जरूर लावावी. राधाकृष्ण, माता लक्ष्मी नारायण प्रसन्न होतात.
तुळशी मातेजवळ दिवा लावत जा. ज्या घरात तुळशी माता त्याच घरात लक्ष्मी नारायण राधाकृष्णाचा वास असे म्हटलेले आहे. म्हणून हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये राधाकृष्ण प्रतिमा लावल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्या घरात कशाचीच कमतरता राहत नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. धन्यवाद.